नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुंबई पोलीस भरती 2022-23 अंतर्गत मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर कारागृह पोलीस भरती अंतर्गत महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे. पाहू शकता, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल 2022-23 regarding written examination final answer key अंतिम उत्तर तालिकेबाबत या तिन्ही भरती प्रक्रियेसाठीची महत्त्वाची अपडेट आज जारी करण्यात आली आहे. परिपत्रक पाहू शकता, पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई यांच्या अंतर्गत मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2022-23 साठीची, यामध्ये मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 साठीची लेखी परीक्षा अंतिम उत्तर तालिकेबाबतचं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23च्या लेखी परीक्षा दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेची अंतरिम उत्तर तालिका प्रश्नसंचनिहाय ए, बी, सी आणि डी ही mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून सदर अंतिम उत्तर तालिकेबाबत उमेदवारांचे आक्षेप किंवा यामध्ये काही आक्षेप किंवा हरकती असतील तर त्यासाठी सुद्धा मेल ID देण्यात आलेला आहे. या मेल IDवर 14 जानेवारी 2025 यामध्ये पाहू शकता 8 वाजेपर्यंत नोंदवण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 2 अन्वये प्रसिद्ध करण्यात आले होते. म्हणजे यामध्ये तुम्हाला जे उत्तर तालिका जाहीर करण्यात आली होती 12 जानेवारी झालेल्या परीक्षेची, त्यासाठी 14 जानेवारी 2025पर्यंत आक्षेप हरकती नोंदवण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला होता. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 8 वाजेपर्यंत उमेदवारांनी नोंदवलेल्या आक्षेपांची दखल घेतली असून उमेदवारांनी केलेल्या ईमेलमधील आक्षेपांचा योग्य तो विचार करून अंतरिम उत्तर तालिकेमध्ये आवश्यक ती बदल करण्यात आले आहेत. उमेदवारांना नोंदवलेल्या आक्षेपांची फेरतपासणी करून सुधारित अंतिम उत्तर तालिका सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या अंतिम उत्तर तालिकेच्या आधारे उमेदवारांचे लेखी परीक्षेतील प्राप्त गुण लवकरच mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर या पद्धतीने जे शेवटचे जे अंतिम गुण आहेत उमेदवारांचे, याबद्दलचे अंतिम उत्तर तालिका चेक केल्यानंतर तुम्ही तुमचे गुण पुन्हा एकदा तपासू शकता की किती गुण तुमचे दर्शवले जात आहेत. आणि यानंतर अंतिम गुण जे आहेत उमेदवारांचे लवकरच लेखी परीक्षेतील प्राप्त गुण लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केले जातील. तर यामध्ये उत्तर तालिका जे उत्तरपत्रिका आहे सुधारित अंतिम उत्तर तालिका प्रश्नसंच ए, बी, सी आणि डी यानुसार चेक केली जाऊ शकते. प्रश्न क्रमांक जो आहे आणि बरोबर पर्यायाचं उत्तर यामध्ये दर्शवण्यात आलेलं आहे. तर यामध्ये कोणत्या प्रश्नासाठी काय चूक झाली होती आणि त्या पद्धतीने कोणतं उत्तर नवीन देण्यात आलं आहे याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. तर चेक केली जाऊ शकतात. तुम्ही जो प्रश्नसंच आहे त्या प्रश्नसंचनीय तुमची उत्तर तालिका चेक करू शकता. पुन्हा एकदा तुमचे जे गुण आहेत, कोणते गुण वाढलेत, कोणते गुण कमी झालेत हे चेक केले जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे मुंबई पोलीस शिपाई भरती, मुंबई पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर कारागृह शिपाईसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यामध्ये पाहू शकता मुंबई पोलीस शिपाई चालकसाठीची सुद्धा याच पद्धतीने जी आन्सर की आहे उत्तर तालिका अंतिम जाहीर करण्यात आली आहे आणि लवकरच जी गुणपत्रिका आहे ती सुद्धा म्हणजे अंतिम गुण जे आहेत उमेदवारांचे मार्क्स हे जाहीर केले जातील. सेम पद्धतीने दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती 2022-23 साठीची अंतिम उत्तर तालिका सुद्धा चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 भरती प्रक्रियेअंतर्गत अंतिम उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. याचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर लवकरच याची जी अंतिम जे उमेदवारांचे गुण आहेत, उमेदवारांना प्राप्त झालेले लेखी परीक्षेतील गुण हे जाहीर केले जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स लवकरच दिल्या जातील. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.